हा गण गाव मारे सोडे वाळे तोला मारू ललकार मारो सरळ विचार हाक मारू ज्ञानेश्वर
ए भाई
मन पड परातो भाव गण गाव मारे सोडे वाळे.
गणेरो
आओ महाराज हाय जीव कते आछ येन पाच तत्व तो येत लागे,
वा हा हा
येन सप्तधातु तो येत लागे.
आत लागे हाव हावनी शाबास
जन याडी बापेर काम पडोच जन लागे. पैल मेरूच्या शिखरी एक योगी असे निरांकारी मुद्रा लावून खेचरी प्राणायामी बैसला असे
वा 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 शाबास वा
शून्य कार्यम छू जन्मून तत्व न लागे
हा कोणी रे
न धातू लागे
न गुण लागे
काही गुण लागे कोणी.
हा हा
आणि वरवर भजन केत वेणी हा कारण
वेणी वेणी शाबास काही रे
बना पगेरी छोरी चालाती अवतरे
वा भाई वा.
धणी रे झोळी हलावत रे.
बोल बोल
बना पगेरी छोरी चालाती अवतरे धणी रे झोळी हलो बना पगेरी छोरी चालाती अवतरे. आओ पाव नहीं है हात नहीं है बना पगेरी छोरी चालती आवच रे धणीरी झोळी हलावच धणीरी झोळी
हा शाबास धणीर झोळी हलावच हलाव
बना धणीरी झोळी चालती आवच रे बना पगेरी छोरी चालती आवच रे. आ निस्ता रातभर भजनच व्यावळ केलो छी ए कच्चौ
बेटोच छ
कतजो हा
छ छ बोले तनी
निराकारेम तत्व कत लागे जीव आयो कते ती ही छोड दिनो डायरेक्ट वाया
हा बा हा वा वाया डायरेक्ट वाया कुलागी
डायरेक्ट पुन्हा झाली पिंडाची रचना तेव्हा माहित नव्हते दोघा जण.
दोघे जणा डायरेक्ट वाया
अरे पण येड्या तुई मा होती तानी बोलते दिया येते ती कोणी करण भजन को ओ साडी डुंगारे
तेव्हा कोठे होता प्राणी हा बा हा काही वा वा वा
आचे विचारे
बोल बोल I hello
बेटी वेरी छोरी बोनी राखरे बना पागेरी छोरी चालती अवतारे.
वा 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 वा
भना बागेरी छोरिया. ए गुळ लागो तो
अरे भाई
ये पाणी रे
बोल बोल.
करा सदारली आया पडी वाळीने भना बागेरी छोरी चालती अवतारे.
वा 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 वा.
भना बागेरी छोरी चालती अवतारे. वत चौकून चार विरी मध्ये आहे मोटकरी.
मधी आहे मोटकरी. शबास.
पाणी लावलं दांडानं निर्गुण माळ्यानं हो माळ्यानं.
वा. निर्गुण माळ्यान हो माळ्यान. वा
झुपड आहे डोंगरावरी, ती पण आहे सुताराच्या घरी.
वा वा वा. वा.
पाणी लावलं दांडानं निर्गुण माळ्या.
निर्गुण माळ्यान हो माळ्यान.
दोर आहे वारकाच्या घरी,
आहा.
फारोळे आहेत लोहाराच्या घरी.
वा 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 वा.
पाणी लावलं दांडानं
निर्गुण माळ्यान हो माळ्यान.
नंदी गाईच्या पोटात, नंदी गाईच्या पोटात,
वा. आहा. घरधनी.
घरधनी झोपे पाळण्यात.
वा वा वा.
काळू बाबांनी लावली ज्योत, पाणी लावलं दांडानं निर्गुण माळ्यानं हो.
निर्गुण माळ्या माळ्यान.
अरे विचार करेन छे, आध्यात्मिक लोक छे, ईश्वर सिंग बापूजी लोक छे.
हा हावनी. शबास. हवा हवा.
अहो पळेल हम या अशी वाते जर सर्रात बोलू करिया तो कळेवाळेन कळेवाळी छ जिने पायी उन्हे छुपाई.
वा. खाई रे. हा हा. वा. इने छिपाई. शबास.
प्रत्येक मनक्याने वाते कळेवाळी कोणी करण भजन कच हाटाडी करल हाटाडी भरल
हावनी. काही पुन्हा पुन्हा
ए हाटाडी करल या तो मला भरल
पुन्हा पुन्हा
मारो वेळाळू वे
पुन्हा पुन्हा.
हा हे मनक्या चार जणेर हाटछ हाटडी करल आछो माल भरलं हाय वेळ छेनी पुन्हा पुन्हा.
हवा. शबास रे. चाव माल भरलं. शबास. मारो वेराळो वेळ छे पुन्हा पुन्हा.
हा पुनरपी जननम पुनरुपी मरणम न मळे न मिळे शरीर पुन्हा पुन्हा न मिळे शरीर पुन्हा.
हावने. हा पुनरुपी. वा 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 वा.
हे सारू काही कर हाटाडी करल या तो मला भरल
पुन्हा काय रे. पुन्हा पुन्हा
मारो वेळाळू.
पुन्हा.
ए एक बार आओगे मन क्या साथे
ए बोल बोल.
वाट कोणी मळ रे जाया कथे हाय छे जाया बळो वतन रे.
वा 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 वा.
ए मारो वेराळू वे आ जन्म घेणे लागे वासनेच्या संगे तोच झाले अंगे हरिरूप.
वासनेच्या संगे. शाबास. वा.
जन्म तो मळ जाय हो, जन्म मळ जाय, जन्म मळ्यावर कोणी करे साधू संत, पण जन्म कसो मळ्या?
हा बर. हा बर. आ कसोर वासनेच्या संगे हारी रूप.
जन्म घेणे लागे तोच झाले अंगे जन्म मळ जाय, पण ई शरीर मळ्य एर गॅरंटी छे नी, एर गॅरंटी.
हव. शाबास. चे
जड भरत राजा हळणी पोस मेलो, हळणी पिलपिला आणि जड भरत राजारो अंतकाळ वेरो, जड भरत राजारो अंतकाळ वेरो मरण कनकनारो वासना गुतागी मजर मरगो ते हळणीर पिलपिलार काही विय.
हवनी. वा वा. कनकनारो. हव. वा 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 वा. हा हळनीर पिलाम. शाबास. कुविय.
हा जन ऊ मरण चले गोन पिलार माई वासना गुतागी फेर हळणीरो जन्म लेनाणू पडे, हळणी जन्म लेनाणू
हवनी. हा पडियड
कहा करे पुनरपि मरणम पुनरपि जननम न मिळे शरीर पुन्हा पुन्हा मनक्या तो जन्म जरूर छा, पण मनक्यारो शरीर लेन आईस का हळणीरो शरीर लेन आईस का एखादी पशु पक्षीरो जन्म लेन आईस.
कार. हव. शाबास. वा. हव. हा हवनी. येर भरोसो छे नहीं, एर गॅरंटी छे नहीं.
संत गवाई दे रे, संत गवाई
दे रे.
जड भरत राजा मरण चले गो, हळणीर पिलपिला वासना गुतागी जड भरत राजा हरणी गर्भी गेला, घाला तो घातला वासनेने.
हव. घाला तो घातला वासनेने. वा.
पच वासना हमार मरणू कोणी, वासना सतत भगवंतेरो नामस्मरण करणू एर सारू लारेर पडी कारेच लारेर पडी.
हवनी. शाबास. कडेरो.
आणि वासना सतत नामेम रेणू, वासना सतत हमार नामस्मरणेम रेणू येर सारू आब्येती राम नाम भजन सुरुवात करे, सुरुवात आज भजे जको राम नाम अंत काळे पाळू करतानी नाम लेणो, करतानी नाम
वा. कडेरो. वा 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 वा. लेणो.
अब एक पण क्या नामच भजेनी हो, आजा बादच नाम भजेनी.
हा हा. वा वा.
दारू पिंतानी जट
हावनी.
नेहमी हात होटो सरको सरकायच,
हा.
नेहमी बोलो बोलायच,
वा.
कतईच नाम लेनी.
कत्तई नाम ले रो कोणी.
दिनो भगवान चोट, चोट काही साधीतच काही.
हावनी. ए
खुदा तेरी लाठी कहाँ लगती मालम ये दिनो कोणी, पण अर्धांगवायू किदो, अर्धांगवायू
आवाज नहीं देती, चोट मालूम नहीं होती. वेनी वेनी र की दो.
अर्धांगवाई वेगो.
हा
बोडीन सदेती बोलो कोणी, बेटान सदेती बोलो कोणी, नात्या पोत्यान सदेती बोलो कोणी, भाव भावकीन सदेती रो कोणी.
हा हा कोणी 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 र हा हा वा
आणि दिनो देव झटको. हा पांडुरंगा मी पतंग तार हातेम धागाच प्रभू असो झटको दिनो.
तुम्हा हाती धागा जरूर हा म्हणे
पच्चड केशी एक टांगण एक हात पाळना को पाड
नाको
आबको भजीस करता दुःख हलता वाढता विघ्नाची जन्मच काय जन्मच काय जन वेणी हो केलडा पेटार छ तू वरकंती काहीतरी आपले स्वार्थ छ.
हा हा वर्ता वा हा हा वेणी वेणी शाबास.
हाई केलडा नागरीन काम करणू, वखरेन काम करणू, पेरणीन काम करणू, कोळपीन काम करणू जो नाम छई पच पडगो सुख करता दुःख हरता येऊन चपच.
हा हा म्हणे जरूर आहे. वा हा म्हणे
तिन्ही बोडीन बोलो कोणी, पेटा नाही बोलो कोणी.
हा हा कोणी बोलो शेती मोठ बोडी आई फुपा हा
शेती मोठ बोडी आई फुफा तार पुनावाळ बोडी एकच लायचू शेपेर फोडी हानू पकड मेली दाडी खाल रे फुफा खाल जन पडोस पडो की
दर्शक खाल रे फुपा हा म्हणे जन पडोस पडो की गलायनी बायनी
शेपेर फोडी गलाईन
हाव
औरंगाबाद वाळ बोडी चिक्कुरो ज्यूस लाय मस्त ये माहिती काढून मग माहिती फुफा तार औरंगाबाद वाळ बोडी तार वचेट बोडी चिक्कुरो ज्यूस लायचू रे फुफा पिल रे फुफा पिल पडोच पडो फुफा किया
हावनी हाव अंडोखरान की फुपा वा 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 हाव जन पडोस पडो की कशालो भस लाग रोज हा हावनी
शेपेर फोडी कड लागत चिक्कूर ज्यूस बी कडू लागत कशालो लागत पण शेती नानकी बोडी डोकरी डोकरारो तो काई क्वालिटी बा डोकरी डोकरा वैगेस महाराज मोठेन भी छोड़ दिया वचेटेन भी छोड़ दिया पण शेती नानक्या बोडी पण नानक्या बेटा पण नानकी बोडी पात्रा जीवरच
कशालो लागत वा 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 हावनी हा वचटेन भी छोड़ दिए शेती नानकी अब जास्त जीवरी है. हावनी हा रच वा वा हावनी हावनी माशी मोहन बेर मोहन बेर माशी
ये बाई कळगो चष्मा करमेली छानू शेती नानक्या बेटा आणि शेती नानकी बोडी आत्रा जीवरीय भयानक जीवरीय पण ऊ बोडी शेती नानकी बोडी खेतेम काम करे वाला बेटा बोडी.
हाव शाबास खूप जीवरस महाराज. हा हा शेती नानकी हा वा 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 हावनी
हा आणि दारू पाडन लाई फुफा तार शेती नानकी बोडी
हा फुपा शाबास खेतेम काम करे वाला
खेतेम काम करे वाला राते नसतार बेटा प्युअर मोवडारो लायच रे जरशेक लेल रे फुफा लेल
प्युअर मोवडार कोपेक लेल रे फुपा लेल पडोस पडो डोकरा की चमचा ती ठला ती भिजतो ठलानी पच थारो सत्यानाश जाऊ फुपा.
पण पडोच पडो डोकरा की हा
फुपा हेटे फुपा हेटे तीन बाजू रुची ती पटक देणू आचो आचो खरो कोणी आणि दारू चमच्या ती ठलाकच.
दारू म्हणजे चमचा ती चालत कसे
चालू विषय प सविता गणेश राठोड काशी तांडा ये बा ये बापूर नानकी छोरी इंदूर समुत एकावन्न रुपया. प्रकाश बदू राठोड ब्राह्मणवाडा इंदूर समुत सुद्धा एकावन्न रुपया दे माय. धन्यवाद धन्यवाद.
करण भजन करतो. धन्यवाद धन्यवाद.
वा
बेटी मन समती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू.
बेटा बोडी गुंग वेगे कमाई मा, याडी बाप खारे बेटी जमाई मा. बोडी गुंग वेगे कमाई मा.
करे बेटी जमाई मा.
आ बेटा बोडी गुंगच कमाई माई.
हा बा. कमाई माई.
वो चप्पल कसे वापरे?
हा हा.
सुतळी द्वारा रांगू टाकी देव.
हा, सुतळीर दोरा बांधे.
हेटे ती आवडी तुराटी काडी लगाय.
हा.
मुंडी उचन आणू.
वा, वो चप्पल वापरे हो.
वो चप्पल वापरे वो.
शाबास.
आणि वो खुटी किचड्याम जर पग चले गो तो वो खुटी सुद वेंताळी पगेम भुजगी.
पगेम पेसगी.
तरी तन कोणी के.
हा हा.
हा.
वा.
याडी
वा वा वा.
काळजेरो पहाड बाप.
काटारी रे वाड.
याडी काळजेरो पहाड बाप.
वा. काटारी रे वाड.
आबे ताळी पूछे कोणी.
कसे काड गो उदाड.
कसे काड गेरे दाड.
काड गो रे दाड.
कसे काड गेरे दाड.
काड गे रे दाड.
याडी एक कळजेरो पहाडचं भ्या.
हावनी बाप काटार वाढच.
बाप एक काटार वाढच.
शाबास.
याडी एक कळजेर पहाडचं, बाप एक काटार वाढच.
हा हा.
पण बाल बच्चा याडी बापेन कोणी पूछे?
कोणी रे?
अबे ताणी कोई पूछे कोणी.
कसे काड गोरे दाड.
कसे काड गेरे दाड, कसे काड गेरे.
दाड.
माशी दोन कतरा छोराच दीच दोईर वाय वेगे.
वेगे.
हा? नानक्या रेगो छ.
एकेर वेगो.
एकेर वेगो.
हा.
तार छोरा वेतडू गो जंतू रोई काही.
रोई कोणी रोई?
रोई कशेन रोई?
का रोई?
तोन तो भांडा अरे.
हावनी बोडी आरी.
तोन हुंडा आरो.
हावनी.
तोन भांडा अरे, तोन हुंडा आरो.
हावनी.
तोन घरेम काम करेन बोडी आरी.
बोडी आरी तर राहते.
तर तू रोई का?
कशा बदल रोई?
कशा बदल रोई?
हा कया.
शाबास, अरे वा.
हा वा. चालू विषय प भीमराव बाबा जाधव नंदगाव इंदूर समिती एकावन्न रुपया.
काही जाणीव छ बंजारा समाज.
बबन जोरसिंग जाधव नंदगाव इंदूर समिती एकावन्न रुपया. रतन जाधव काळू नाईक तांडा इंदूर समिती एकावन्न रुपया. रमेश जाधव जांभळी तांडा इंदूर समिती सुद्धा एकवीस रुपया दे माय. धन्यवाद धन्यवाद.
जन याडी तू कहा रोई आणि काय केल रोई?
कहा? शाबास.
नव जमीन
पेटे वगाई रे बेटा दुःख मत दे.
लडका
मत दे.
नऊ मिना नऊ दन तोन पेटे मगाई लडका.
दुःख मत देस.
आज तू परस्वाध्यांची.
हवनी.
आतरादन मारो येतो तू.
शबास.
आतरादन तू मारो वेतो बेटा.
हव. वेतो वेतो र.
तो नऊ मिना नऊ दन पेटे मगाई रे लडका.
हा, दुःख मत देस.
दुःख मत देस, दुःख मत
देस.
हरिभक्त पारायण वामनजी महाराज रेवाल नंदगाव तांडा इंदूर समिती एकावन्न रुपया. हमारो सुनील जी चव्हाण डॉक्टर डॉक्टर जी हमार साहेबे समिती मार झिलकरी मंडळ एकशे एक रुपया बहुमान.
येत रे.
धन्यवाद. गुलाब भैया राठोड रेवाळ हनकदरी तांडा इंदूर समिती एकावन्न रुपया बहुमान होतं. धन्यवाद. विलास भैया किशन राठोड हमारे बापुरो मोठो जमाई इंदूर समिती हे एकावन्न रुपया बहुमान यो. धन्यवाद. बेटी मन समिती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू. नऊ मिना नऊ दन पेटे वगायरे लडका दुःख मध्ये तोन मग आता तर स्वतंत्र पालन पोषण किती चू तार नाके मार रीट काढीचू, तार काने मार मलाई काढीचू, तो सामने ती हांगोळी कर कर घसघसन करायचू.
हव. शबास. वा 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 वा. नाडी नाडीन तेल लगायचू.
पण आज जारोची बेटा तू मारो छेनी.
हवनी.
आज जारोची बेटा तू मारो छेनी.
हा, मारो छेनी र. वा.
अ तू मारो छेनी करतानी हा मा तो बारू भीमा नदीरो पाणी,
हवनी. हा. वा. ए वा भाई वा वा.
मा तो बारू भीमा नदीरो पाणी,
मातो बारू भीमो नदीरो पाणी, मातो बारू भीमो नदीरो पाणी.
मा तो पाडू तीना फुलीरो गाल.
वा भाई.
भजन बोलता बोलता आध्यात्मिक पावबाजी.
हवनी.
भजन बोलता बोलता पूर्ण बुड विषय पुन्हा जे पेलो बुड मांडो तू आप आध्यात्मिक छुटरो चाची भजने सम ध्यान रखाडो.
हव. वखत आवगो.
मा तो बारू तीना फुलीरो गाल,
वा भाई वा भाई वा.
मा तो पाडू तीने फुलीरो गाल,
मातो बारू तीरे फुलीरो गाला, ए बारू तीरे फुलीरो गाला.
मा तो पाडू सोने चांदीरो बेडो,
वा भाई वा भाई वा भाई वा वा.
मा तो पाडू सोने चांदीरो बेडो.
मातो बारू सोने चांदीरो बेडो, पाडू सोने चांदी रो बेडो.
हा आओ हो हो सांभाळला उकाडा बारा.
हा बे.
मग पाडी तीन फुली रोगाला तू इडा पिंगला सुषुम्ना बसारी जमेनी.
हा हा कोणी रे?
तू रजोगुण तमोगुण सत्वगुण बसारी जमेनी.
जमेनी. हा हा बरे.
येत गारा करेल चांगडी आणि येत गारा करण किचड खुंदर पुतळा तयार करेल, पुतळा तयार.
शाबास. करे रो.
मातो पाडी सोने चांदी रो पेलो,
वा भाई वा वा.
मातो पाडी सोने चांदी रो पेलो.
मातो पाडी सोने चांदी रो बेडो.
हा हा
ए पाडी सोने चांदी रो बेडो.
मातो बारू भीमा नदीरो पाणी,
ए बोल बोल. वा वा.
मातो बारू भीमा नदीरो पाणी.
मातो पाडी नदी रो पाणी.
हा हा हा
ए पाडी नदी रो पाणी.
आओ हो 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 पाणी कुळसोच महाराज पेलो मुद्दो कोचू चौकोनी चार विरी मधी आहे मोठ करी पाणी लावलं दांडानं निर्गुण माळ्यानं हो यम तीन गुण्या बेसे तू कोणी, यम इडा पिंगळा सुषुम्ना बेसे तू कोणी.
हा बने. शाबास. मधी आहे मोटकरी. वा वा वा. माळ्यान. हा कोणी रे?
ही कधीतरी उंडो चालन कधीतरी उच्च चाल.
वावडी.
कारण
वा
हमारो बाळू झिलकरी रेवाल भोगवतांडा इंदूर समिती एकावन्न रुपया बहुमान होतं.
आजो तस
धन्यवाद बेटी मन समिती सुरुवात.
वा
चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू.
वा
मातो पाडी हातीने फुली रोगाले,
ए
मातो पाडी हातीने फुली रोगाले.
मातो पाडी तिरे फुली रो
ए
तिरे फुली रो
मातो बारू भीमा नदीरो पाणी, मातो भारी भीमा नदीरो पाणी.
मातो पाडी नदी रो पाणी.
हा हा हा
ए पाडी नदी रो पाणी.
मातो घाली महादेव राजाने पाणी,
ए भाई
मातो घाली महादेव राजाने पाणी.
पाणी.
हा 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 मातो बारू गंगा नदीरो पाणी,
बोल भाई बोल.
मातो भारी गंगा नदीरो पाणी.
वा.
हा, हमार सुनीताबाई सुनील चव्हाण, हे हमार डॉक्टरनी बाई, हमार भेन, इंदूर समिती एकावन्न रुपया रुपये.
हाव.
शांताबाई काय? हा, मैं तो उच करो तू. <laughs> शांताबाई, हमार शांताबाई सुनीलजी डॉक्टर साहेब धर्मपत्नी चव्हाण, इंदूर समिती एकावन्न रुपया बहुमान वच. शोभाबाई विलास राठोड, एम आर भेने समिती एकावन्न रुपया बहुमान होतं. धन्यवाद. बेटी म्हणून समिती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू. मतो खाली तुळसी ओढाले पाणी, मतो घालू तुळसी ओढाले पाणी.
चालू विषय पायी देणगी ज्ञानेश्वर वसंतराव जाधव ढोलक्या सारू एकावन्न रुपया दे माय, धन्यवाद. सेवा भाया दूध संक दूध संस्कलन संकलन जांभळी तांडा इंदूर समिती एकावन्न रुपया दे माय, धन्यवाद धन्यवाद.
हा, धन्यवाद धन्यवाद. बेट बेटी मन समिती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू. लासरिया कराजी आयो डोळे मळावे मैं लासरिया कराजी आयो डोळे मळावे मैं. भाई भाई लासरिया.
वा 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 वा.
ए हे हे लासरिया मळे कोणी काही आडी बापा तोले
बोला बोला.
लासरिया मळे कोणी काही आडी बापा.
ए कुळावी वाता तारा भाई भेने.